अरुण नरके फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी महिला सबलीकरण कौशल्य प्रशिक्षण, उद्योग व्यवसाय मार्गदर्शन मेळाव्यातून ग्रामीण भागातील महिलांमध्ये उद्योजकता निर्माण करणे, त्यांना आवश्यक तांत्रिक वित्तीय माहिती देणे, यशस्वी महिला उद्योजकांची उदाहरणे मांडणे, मार्गदर्शन सत्र, कार्यशाळा आणि सल्लामसलत करणे, सरकारी योजना, सबसिडी व अनुदानाची माहिती, तसेच महिलांसाठी गारमेंट, शेती आधारित गृह उद्योग, फूड प्रोसेसिंग, सेंद्रिय उत्पादने, beauty parlour, fancy dress, mehndi course, चटणी व मसाले बनवणे, पाककला, पापड, लोणचे अशा विविध योजनांची माहिती व आधार देणारे नरके फाउंडेशन. महिलांनी न घाबरता व्यवसायाकडे वळावे, कारण महिलांचं योग्य नियोजन करण्यात सक्षम असते. व्यवसाय करताना पहिल्यांदा बाजारपेठेचा सूक्ष्म अभ्यास करणे महत्त्वाचे असते. आपण तयार केलेला माल बाजारपेठेत चालला पाहिजे, तसेच त्याचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे, असे प्रतिपादन अरुण नरके फाउंडेशनचे सर्वेसर्वा चेतन नरके यांनी केले. ते हातकणंगले तहसील कार्यालय येथे आयोजित जिल्हा उद्योग केंद्र व अरुण नरके फाउंडेशन मार्फत मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम व महिला उद्योजकीय मेळाव्यात बोलत होते. पुढे ते म्हणाले, आतापर्यंत नरके फाउंडेशनच्या मार्फत जवळपास 5300 विद्यार्थी शासकीय सेवेत रुजू आहेत. गेली 30 वर्ष झाली हे फाउंडेशन कार्यरत आहे. महिलांची कष्ट करण्याची तयारी फार मोठी असते, तसेच चिकाटी पण चांगली असते. व्यवसायाला बळ देण्यासाठी या दोन्ही गोष्टींची आवश्यकता असते. व्यवसाय करत असताना त्या व्यवसायाबद्दल आपल्याला संपूर्ण माहिती अवगत पाहिजे. माहिती नसणाऱ्या महिलांनी व्यवसायाबद्दल ट्रेनिंग घेणे केव्हाही चांगले. छोट्या व्यवसायातून मोठे स्वप्न साकार करा. हे करत असताना बँक क्षेत्रातील अद्ययावत माहिती आपल्या जवळ असणे गरजेचे आहे. तुमच्याकडे बाजार उपलब्ध नसेल तर तो आम्ही नरके फाउंडेशनच्या माध्यमातून उपलब्ध करून देऊ. त्यासाठी महिलांनी उद्योजक होण्याचे स्वप्न उघड्या डोळ्यांनी पाहावे. आम्ही तुमच्या सोबत आहोत, असंही ते म्हणाले. यावेळी हातकणंगलेचे निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण म्हणाले, महिलांनी आर्थिक सक्षम होण्यासाठी व्यवसायाकडे वळावे. शासन स्तरावरून जी मदत लागेल ती आम्ही करू. या कार्यक्रमास महसूल नायब तहसीलदार रुपाली सूर्यवंशी, माजी पंचायत समिती सदस्य संतोष माळी, श्री ठोंबरे, माजी ग्रामपंचायत सदस्य भारत जमने कुंभोज यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार अलका रवींद्र कांबळे यांनी केले. या मेळाव्यास हातकणंगले तालुक्यातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.